नमस्कार मंडळी, मी सोनाली संदेश सावळेच्या लाईव्हमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर बघा मंडळी, हा संदेश सावळे आहे आणि हा याचे रील्स बनवतो कॉमेडीचे, भरपूर मेहनत करतो यूट्यूबवर. त्यामुळे सगळ्या प्रेक्षकांना एक विनंती आहे की याच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, भरपूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा चॅनेलला करा. तर याच्यासाठीच आपण आज खास लाईव्ह घेतलेला आहे.
मी करू?
तर बघा, थोडंसं बोलणं करून देते संदेश सावळेशी. हा.
नमस्कार यूट्यूब स्टार संदेश सावळे.
संदेश सावळेच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
कमेंट करा, भरभरून प्रेम द्या आपल्या व्हिडिओला.
भरपूर मेहनत घेतोय हा, त्यामुळं सगळ्या प्रेक्षकांना एक नम्रतेची विनंती आहे. तर आपल्या यूट्यूबच्या स्टारला, आपल्या यूट्यूब रील स्टारला भरभरून प्रेम द्या आणि व्हायरल करा. तर बघा, हा संदेश सावळे आहे. याला दिसत नसून सुद्धा हा व्हिडिओ बनवतोय. त्यामुळे सगळ्या प्रेक्षकांना नम्रतेची विनंती आहे की यांनी या माझ्या भावाला सपोर्ट करा. बघा, याला दिसत नसून सुद्धा हे सगळे कामं घरातले करतोय, सगळे घरातल्या जबाबदाऱ्या पार पडतोय. तर तुम्ही सगळ्यांनी याला मोठा स्टार करा आणि याला सपोर्ट करा. तर सोमा दादा, काय बोलताय तुम्ही, बोला.
यूट्यूब फॅमिलीला माझा नमस्कार. मला सबस्क्राईब करा, शेअर करा, जास्तीत जास्त व्हायरल करा, भरभरून प्रेम द्या आपल्या व्हिडिओला.
करा. हो.
माझी एवढीच नम्र विनंती आहे तुम्हाला, फॅमिलीला, युजरला.
आणि चॅनेलवर नवीन असाल तर संदेश सावळे या चॅनेलला सबस्क्राईब करा.
लाईक चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
हो, खूप भारी भारी व्हिडिओ असतात आपल्या संदेश दादाचे. तर तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करा आपल्या दादांना.
मराठीत टाईप करा सांग. आपले संदेश सावळे चॅनल.
मराठी लिहिलेलं आहे. आपलं संदेश सावळे चॅनेलचं नाव मराठीत आहे, संदेश सावळे सरकोलीकर. लॉंग फॉर्म लिहिले ना सरकोलीकर?
हा, मी सरकोलीकर.
आम्ही सरकोलीकर लिहिलंय. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी आम्ही सरकोलीकरांना भरभरून प्रेम द्या. याच्यासाठीच हे खास आज लाईव्ह घेतलेलं आहे मी. तर बघा, दादांना सपोर्ट करा सगळ्यांनी. चला, उद्या भेटूया उद्याच्या एका अशा खास लाईव्हमध्ये. तोपर्यंत मस्त खावा, मजेत राहावा. बाय बाय. दादा, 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 काय सांगताय फॅमिलीला लाईव्हला आल्याबद्दल?
धन्यवाद. धन्यवाद. धन्यवाद.
किती वेळ आलं?
व्ह्यूज किती आले?
कोण नाही होता आले, येते व्ह्यूज थोड्या.
कसं?